ते बीज आहे उमेदीचे, उत्साहाने हे ज्याला सावरले आहे. आनंदाचे ते पीक आहे, पिढी दर पिढीने ते सांभाळले आहे. सर्वांचे पोषण करीतो निरंतर, असा मेहनती तो महान आहे. ज्याच्या पुढे आदराने नतमस्तक होते, तो माझ्या देशाचा शेतकरी आहे. एक दाणा असू दे, नाहीतर भरलेले असू दे भंडार, उपाशी झोपू देत नाही आईचे प्रेम, असा आशीर्वाद तिला मिळाला आहे. पावशेर धान्याला सवा शेर करते, खांद्याला खांदा देत ती चालते. तिच्या हातात सगळी सूत्रे आहेत. ज्याच्या पुढे आदराने नतमस्तक होते, तो माझ्या देशाचा शेतकरी आहे. जल, वायू, पाऊस त्याचे मित्र आहेत. मेहनत ज्याचा खरा मित्र आहे. ज्यांना रात्रीची फिकर वाटत नाही, आळस ज्यांचा शत्रू आहे. विश्वसेवा करायची आहे असा ज्याच्या जीवनाचा संदेश आहे. ज्याच्या पुढे आदराने नतमस्तक होते, तो माझ्या देशाचा शेतकरी आहे. एकत्र कुटुंब, ते सर्वांची सेवा करतात, असे निराळे आहेत त्यांचे संस्कार. ज्यांचे कोणाशी वैर नाही आहे, सर्वांना आपला परिवार मानतात. देशाच्या समृद्धीमध्ये यांचे सर्वाधिक योगदान आहे. ज्यांच्या पुढे आदराने नतमस्तक होते, तो माझ्या देशाचा शेतकरी आहे. या शेतकरी दिवसानिमित्त IIFL Finance सर्व शेतकऱ्यांना अभिवादन करते, ज्याच्या मेहनतीने देश महान बनत आहे.